नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की श्री स्वामी चरित्र सारामृताचे सात दिवसाचे एक पारायण कसे करावे. स्वामींचे जीवनचरित्र सांगणारा ग्रंथ म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. या ग्रंथामध्ये स्वामींच्या अनेक लीलांचे वर्णन केलेले आहे. स्वामींनी कित्येकांचा उद्धार केला, दांभिकांना शासन केले, कोणाला भक्तिमार्गाला लावले, कोणाचे दारिद्र्य दूर केले, कोणाचा आजार बरा केला. एक ना अनेक प्रसंगांचे वर्णन या ग्रंथामध्ये आहे. प्रत्येक अध्याय अगदी हवा हवा असा गूढ ज्ञानाने भरलेला आहे, जे ज्ञान कधीही संपणार नाही. या ग्रंथामध्ये एकूण एकवीस अध्याय आहेत. नित्यसेवेमध्ये आपण या ग्रंथामधील प्रत्येकी तीन अध्याय रोज वाचत असतो. अशा पद्धतीने सात दिवसामध्ये एकवीस अध्यायांचे आपले वाचन पूर्ण होते, म्हणजे आपला एक पाठ पूर्ण होतो. एक ते एकवीस अध्यायांचे वाचन पूर्ण झाल्यावर त्याला एक पाठ म्हणतात. जेव्हा आपण संकल्पयुक्त याचा पाठ पूर्ण करतो तेव्हा आपण त्याला पारायण असे म्हणतो. श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तुम्ही पारायणामध्ये रोज एक अध्याय वाचू शकता. अशा पद्धतीने तुमचे एकवीस दिवसांमध्ये एक पारायण पूर्ण होईल. तुम्ही सात दिवसाचे एक पारायण करू शकता, म्हणजे रोजच्या रोज तीन अध्याय वाचल्याने तुमचे सात दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होईल. तुम्ही तीन दिवसाचे एक पारायण करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला रोज सात अध्याय वाचावे लागतील. आणि जे लोक अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ अशी पारायणे करतात ते लोक दिवसाला एक पारायण पूर्ण करतात, म्हणजेच दिवसाला एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचन करतात. तुम्हाला तुमची एखादी मनोकामना पूर्ण करायची असेल किंवा घरामध्ये सतत भांडणे असतील, सततचे आजारपण असेल, नोकरी, संतती किंवा धंदा व्यवसाय, शिक्षण याबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही हे सारामृताचे सात दिवसाचे एक पारायण नक्की करून बघा. हे पारायण कोणीही स्त्री, पुरुष, मुलं, मुली करू शकतात. पारायण शक्यतो गुरुवारी सुरू करावे. जर तेव्हा शक्य नसल्यास इतर कोणत्याही शुभदिनी तुम्ही याची सुरुवात करू शकता. पारायण सुरू करण्यापूर्वी तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा एखादा फोटो असणे आवश्यक आहे. जर यांपैकी काहीच नसेल तर छोटासा का होईना पण एक स्वामींचा फोटो नक्की घेऊन या, कारण त्यासमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. या पारायणासाठी आपल्याला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लागणार आहे, ते म्हणजे श्री स्वामीचरित्र सारामृताची पोथी. इथे माझ्याकडे सारामृताच्या दोन पोथी आहेत. जी पिवळसर रंगामध्ये आहे ती दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्राची सारामृताची पोथी आहे आणि दुसरी जी तुम्हाला दिसते आहे ती धार्मिक प्रकाशन संस्थेची पोथी आहे. श्री स्वामीचरित्र सारामृताचे रचनाकार हे श्री विष्णू बळवंत थोरात आहेत. त्यामुळे तुमच्याकडे कोणत्याही प्रकाशन संस्थेची पोथी असली तरीही रचनाकार सेमच आहेत, त्यामुळे त्यामध्ये असलेले अध्यायही सारखेच आहेत. फक्त दिंडोरी प्रणीत जी पोथी आहे त्यामधील अध्याय थोडेसे छोटे करण्यात आलेले आहेत, कारण आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये वेळ नसल्यामुळे इच्छा असूनसुद्धा सेवा करणे राहून जाते. ही गोष्ट लक्षात घेता परमपूज्य गुरुमाऊलींनी सर्वांना स्वामींची सेवा चांगल्या पद्धतीने करता यावी यासाठी सारामृताची सातशे श्लोकीची पोथी प्रकाशित केलेली आहे. यातील अध्याय हे थोडेसे छोटे आहेत आणि मूळ पोथीतले अध्याय हे थोडे मोठे आहेत.
दिंडोरी प्रणित पोथीमधील अध्याय हे लहान असल्यामुळे तुम्हाला वेळ साधारण दहा ते पंधरा मिनिटे इतका लागू शकतो आणि मूळ पोथीतील अध्याय मोठे असल्यामुळे तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने पारायण सुरू करण्यापूर्वी आपल्या कामाचे स्वरूप कसे आहे, आपल्याला कधी वेळ मिळणार आहे, किती वेळ मिळणार आहे हे सर्व नियोजन करूनच यातील कोणत्याही एका पोथीची निवड करावी. ज्या पोथीमधून तुम्ही पहिल्या दिवशी वाचन सुरू करणार आहात आपल्याला शेवटपर्यंत त्याच पोथीमधून वाचन करायचे आहे हे लक्षात असू द्या. कोणत्याही ग्रंथामधून जर तुम्ही पारायण केले तरीही दोघांची फलश्रुती ही सारखीच आहे. पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी आपल्याला जवळच्या एका स्वामी मंदिरामध्ये खडीसाखर, नारळ आणि गुलाबाचे फूल घेऊन जायचे आहे. स्वामींसमोर उभे राहून आपण श्री स्वामीचरित्र सारामृताचे सात दिवसाचे पारायण कोणत्या मनोकामना पूर्तीसाठी करणार आहोत हे सांगायचे आहे आणि महाराजांनी हे पारायण आपल्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावं आणि मान्य करावं अशी त्यांना विनंती करायची आहे. नारळ, खडीसाखर, फूल महाराजांच्या चरणी अर्पण करायचे आहे. पारायण करण्यापूर्वी घरामध्येही स्वच्छता करून घ्यावी. घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. पारायण काळातही घरामध्ये सतत गोमूत्र शिंपडत राहावे. आता या पारायणासाठी तुम्ही मांडणी केली किंवा नाही केली तरीही चालेल. आता जर तुम्ही या पारायणाची पूजा मांडणी करणार असाल तर जिथेही मांडणी करणार आहात ती जागा सर्वप्रथम स्वच्छ करून घ्या. तिथे एखादा चौरंग किंवा पाट ठेवून त्यावर पिवळे कापड अंथरून घ्यायचे आहे. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून दिव्याचे पूजन करून ही पूजा मांडणी करायची आहे. या मांडणीमध्ये तुम्ही कलश स्थापनाही करू शकता. याशिवाय बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची स्थापना करावी किंवा तुम्ही सुपारी स्वरूप बाप्पांची स्थापना करू शकता. महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याचीही स्थापना करावी. त्यानंतर श्री स्वामीचरित्र सारामृताच्या ग्रंथाचीही आपल्याला मांडणी या पूजेमध्ये करायची आहे. बाप्पांची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती असेल तर सर्वप्रथम त्याचा अभिषेक करावा आणि मग स्थापना करावी. सर्वप्रथम बाप्पांचे पूजन करून आपल्याला बाप्पांना अष्टगंध अक्षता अर्पण करायच्या आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. स्वामींचा अभिषेक झाल्यानंतर स्वामींनाही चंदनाचा किंवा अष्टगंधाचा टिळा लावावा. स्वामींना कधीही हळद कुंकू अर्पण करू नये. महाराजांनाही अक्षता अर्पण कराव्यात, पिवळे फूल अर्पण करावे, धूपदीप ओवाळून घ्यावे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामीचरित्र सारामृताच्या ग्रंथाचीही पूजा करायची आहे. तर या ग्रंथालाही तुम्ही अष्टगंध किंवा चंदनाचा टिळा लावून घेऊ शकता. अक्षता अर्पण करा, पिवळे फूल अर्पण करावे, धूपदीप दाखवून घ्या आणि अगरबत्ती ओवाळून घ्या. सातही दिवस आपल्या पारायणाची एकच वेळ, एकच आसन आणि एकच जागा असावी. सकाळी किंवा संध्याकाळी तुमच्या कामाच्या नियोजनानुसार तुम्ही पारायण करू शकता. दुपारी बारा ते साडेबारा या काळामध्ये वाचन करू नये, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते.
आता पारायणाचे वाचन सुरू करण्यापूर्वी आपल्याला संकल्प सोडायचा आहे. तर संकल्प सोडताना आपल्या उजव्या तळहातावर थोडेसे पाणी, फूल आणि अक्षता घ्यायचे आहे. आपले नाव आणि गोत्र सांगून आपण श्री स्वामीचरित्र सारामृताचे सात दिवसाचे एक पारायण का करणार आहोत हे आपल्याला महाराजांना सांगायचे आहे आणि आपली ही सेवा महाराजांनी निर्विघ्नपणाने पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी असे म्हणायचे आहे आणि हे पाणी एखाद्या तामणामध्ये सोडून द्यायचे आहे. नंतर हे पाणी तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये विसर्जित करू शकता. यानंतर गणपती बाप्पांचे, आपल्या कुलदेवतेचे आणि स्वामींचे आशीर्वाद घेऊन आपल्याला वाचनाला सुरुवात करायची आहे. पारायणाला बसण्यापूर्वी घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचेही आशीर्वाद नक्की घ्यावे. आता सर्वप्रथम श्री स्वामी स्तवन म्हणायचे आहे. तर हे स्तवन दिंडोरी प्रणीत नित्यसेवेच्या स्तोत्र व मंत्र या पुस्तकामध्ये देण्यात आलेले आहे. यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला अध्याय एक, दोन आणि तीन यांचे वाचन करायचे आहे. दुसऱ्या दिवशी चार ते सहा, त्यानंतर सात ते नऊ, त्याच्यानंतरच्या दिवशी दहा ते बारा, त्यानंतर तेरा ते पंधरा, नंतर सोळा ते अठरा आणि शेवटच्या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी आपल्याला एकोणीस, वीस आणि एकविसाव्या अध्यायाचे वाचन करायचे आहे. अशा पद्धतीने आपले सात दिवसाचे पारायण पूर्ण होते. रोज आपल्याला वाचन पूर्ण झाल्यानंतर महाराजांचे एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. शक्य असेल तर अकरा माळी जप करावा आणि एकदा तरी तारक मंत्राचे पठण करावे. पारायण काळामध्ये रोजच्या रोज महाराजांना आणि ग्रंथाला आपल्याला दूध साखर किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्य असेल तर आपल्या घरी रोजच्या रोज जे काही शाकाहारी जेवण बनते त्याचा नैवेद्य उष्टे होण्याच्या आधी महाराजांना सर्वप्रथम अर्पण करावा. पारायण काळामध्ये वाचन झाल्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी रोजच्या रोज महाराजांची आरतीही करावी. महाराजांना मुजराही करावा. शक्य असल्यास रोजच्या रोज महाराजांच्या मंदिरात जाऊन त्यांचे दर्शन घ्यावे. आता या पारायणाचे उद्यापन कसे करावे? तर शेवटच्या दिवशी आपल्याला याचे उद्यापन करायचे आहे. उद्यापन करताना महाराजांसाठी काहीतरी गोडधोडाचे जेवण नैवेद्य म्हणून अर्पण करावे. त्यामध्ये तुम्ही महाराजांचे आवडते बेसनाचे लाडू, पुरणपोळी आणि कांदा भजी नक्की अर्पण करावे. यानंतर एखाद्या ब्राह्मण जोडप्याला किंवा गरिबाला, गरजूला महाराजांच्या नावाने अन्नदान आणि अर्थदान करावे. आपले हे पारायण झाल्यानंतर परत एकदा नारळ, खडीसाखर, फूल आणि यथाशक्ती दक्षिणा घेऊन महाराजांच्या मंदिरात जावे. महाराजांनी आपले हे सात दिवसाचे पारायण निर्विघ्नपणाने पूर्ण करून घेतले त्याबद्दल त्यांचे आभार मानावे आणि नारळ, खडीसाखर, फूल महाराजांच्या चरणी अर्पण करावे. दक्षिणा तुम्ही दानपेटीमध्ये टाकू शकता. आपले सात दिवसाचे पारायण पूर्ण होईपर्यंत कुठेही त्याचा गाजावाजा करू नये, यामुळे आपल्या सेवेमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. आता या पारायणाचे नियम काय आहेत? संपूर्ण सात दिवस मांसाहार हा पूर्णपणे बंद करावा.
घरामध्ये शिजवता नाही आला तर उत्तमच आहे, पण घरातील व्यक्ती जर ऐकणाऱ्या नसतील तर त्यांना खाऊ दे, पण तुम्हाला मात्र मांसाहार करायचा नाही आहे. यानंतर परान्नही घेऊ नये. परान्न घेतल्याचे बरेचसे दोष आपल्याला लागत असतात. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचे खाणे, हॉटेलचे खाणे. पारायण काळामध्ये बाहेरचे खाणेही आपल्याला टाळायचे आहे. संकल्पयुक्त सेवा करत असल्यामुळे सात दिवस ब्रह्मचर्याचे पालन करावे. याशिवाय आपले आचरणही शुद्ध आणि सात्विक ठेवावे. कोणाचीही निंदा नालस्ती करू नये, कोणालाही अपशब्द बोलू नये, भांडणे करणेही टाळावे. सतत महाराजांचे नामस्मरण करत राहावे. वाचन करत असताना काळ्या रंगाचे कपडे परिधान करू नयेत. कधीकधी पारायण करत असताना आपल्या अडचणी वाढल्या आहेत असे आपल्याला जाणवते, पण ती महाराजांनी आपली घेतलेली परीक्षा असते. त्यामुळे आपण महाराजांशी एकनिष्ठ राहून आपली सेवा पूर्ण करायची आहे. पारायण करत असताना महिलांनी मासिक धर्माचे दिवस बघूनच सलग सात दिवस आपल्याला पारायणासाठी मिळतील असे नियोजन करूनच पारायण करावे, म्हणजे आपल्या पारायणामध्ये सात दिवस आपल्याला सातत्य मिळेल. पारायण काळामध्ये कांदा लसूण खाऊ नये किंवा जमिनीवर झोपावे असे श्री गुरुचरित्रासारखे कोणतेही नियम इथे लागू होत नाहीत. तुम्हाला वाटले तर तुम्ही स्वामींच्या भक्तीसाठी स्वतःहून हे नियम पाळू शकता. महाराजांची सेवा ही खूप सोपी आहे, त्यामुळे नियमांचा बाऊ करू नये, घाबरून जाऊ नये. शुद्ध अंतकरणाने केलेली भक्तीच महाराजांना अतिशय प्रिय आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सात दिवसामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृताचे एक पारायण पूर्ण करू शकता. आता जर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे एक जरी पारायण केले तरी तुम्हाला याची इतकी गोडी लागेल की याची तुम्ही जास्तीत जास्त पारायणे करण्याचा प्रयत्न कराल. तुमची जी कोणती समस्या असेल, तुमची कोणतीही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही हे पारायण एकदा नक्की करून बघा. आपल्यासाठी काय योग्य आहे हे स्वामींना नीट माहिती असते, त्यामुळे जरी स्वामी लेट देतील तरीही थेट देतील हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काहीही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही नक्की शेअर करा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.